मुखेड येथील संविधान रक्षक कृती समितीचा तहसील कार्यालयावर धडक महामोर्चा. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी मुखेड तालुक्यातील निराधार दिव्यांग शेतकरी पीक विमा, संजय गांधी निराधार सर्व योजनांचे सहकारी सरकारी अनुदान वेळेवर मिळवण्यासाठी तसेच मुखेड तालुक्याचे विविध योजनेतील गैरव्यवहाराची तातडीने चौकशी व्हावी, मुखेडमध्ये एम I D सीची मागणी, सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार, ऊसतोड कामगारांच्या मुलांना शिक्षण अशा अनेक विविध मागणीसाठी माजी जिल्हा परिषद सदस्य दशरथराव लोहबंदे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा घेण्यात आला. यावेळी हजारो महिला पुरुष तहसील कार्यालयासमोर चार तास आंदोलन करून अधिकाऱ्यांना विरोध दर्शविला व घेराव घातला आहे. यावेळी उपस्थित कार्यकर्ते माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष राठोड, दिलीप पाटील बेटमोगरेकर, शिवशंकर पाटील कलंबरकर, शिवशंकर पवार, श्रावण रॅपणवाड, राजू पाटील रावणगावकर, चनाबाई नाकाडे, शिवाजी गेडेवाड, राहुल लोहबंदे, मधुकर महाराज बारुळकर या मोर्चात अनेक जण सहभागी झाले होते. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते शहरातील मुख्य मार्गाने काढण्यात आला. यावेळी काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून मोठा पोलीस बंदोबस्तही करण्यात आला होता. तसेच हजारो महिला पुरुष या मोर्चात सामील झाले होते.
सगळं उभा करून दिलं, त्यांच्या वारसाला हे त्यांची राख वाळायच्या अगोदर अगोदर जर पदच्युत करत असतील तर मला वाटते की हे आता इथून पुढे तालुक्यात न्याय करणार नाही आणि न्याय मागणं आता आपल्यासाठी शहाणपणाचं ठरणार नाही. आणि ह्या मोर्चाच्या माध्यमातून लोकांना वाटत असेल की बाबा हे गर्दी जमा करतात, भाषण करतात, नाव कमवून घेतात, मोठं होतात, असं काही नाही. आता ह्या मोर्चाच्या माध्यमातून लढाईला तोंड फुटलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला यांना घरी बसविल्याशिवाय स्वस्त बसवायचं नाही आणि त्याच्यासाठी या मंचावर आपल्याला सशक्त असे अनेक पर्याय आहेत. आता त्यापैकी कोणता पर्याय पुढे येईल आपल्याला माहित नाही, परंतु निश्चितपणाने या ठिकाणी सांगतो की आपल्याला ह्या तालुक्यात राजकारणाची दिशा बदलायची आहे आणि त्याच्यासाठी हा मोर्चा आहे. आता पीक विम्याचा प्रश्न आहे. पीक विमा या तालुक्यामध्ये ही योजना अन्यायकारक एक योजना झालेली आहे. चोवीस तासाच्या मध्ये नुकसान झाली शेतीची, ऑनलाईन करा. अरे त्याच्या त्याच मोबाईल तुटका फुटका ते काय ऑनलाईन करेल शेतकरी.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी कॅमेरामॅन अंकुश चिंचलवाड सोबत न्यूज रिपोर्टर प्रताप देवरे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.